कवठेमहांकाळमध्ये बनावट आयकर अधिकारी बनून नामांकित डॉक्टरांची लूट, सोळा लाख रोकड व किलोभर सोने लंपास. कवठेमहांकाळ तालुका जत येथे धक्कादायक घटना घडली आहे. येथील सुप्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी चार अनोळखी इसमांनी स्वतःला आयकर अधिकारी म्हणून ओळख दिली. त्यांनी ओळखपत्र दाखवत घरात प्रवेश केला आणि सर्व सॉरी रिटेक त्यांनी ओळखपत्र दाखवत घरात प्रवेश केला आणि सर्च वॉरंट दाखवून झाडाझडती घेण्यास सुरुवात केली. या कारवाईच्या आड तब्बल सोळा लाख रुपयांची रोकड, अंदाजे किलोभर सोन्याचे दागिने घेऊन ते पसार झाले. अचानक झालेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच जतचे S D P O Sachin Thorbole आणि पी आय ज्योतिराम पाटील आणि एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी परिसरात नाकाबंदी करून आरोपीचा शोध सुरू केला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना अत्यंत नियोजनबद्ध व पद्धतीने घडवून आणल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे.